रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात लासलगाव येथील कांदा व्यापारी असोसिएशन पुरस्कृत विनियरा एफ पी सी खाजगी कांदा खरेदी केंद्र लासलगाव येथील कांदा बाजारभाव. तसेच पाहणार आहोत आपण सोलापूर चाळीसगाव येथीलही कांद्याचे बाजारभाव. तर मित्रांनो, आज सोलापूर येथे कांदा भावामध्ये चांगली सुधारणा आहे. तर पाहूयात इतर मार्केटमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे आज थोडीशी आवक वाढलेली आहे. चारशे एक नगांची आवक ही खाजगी कांदा खरेदी केंद्रामध्ये आज आली होती. स्टॉक क्वालिटी कांद्याचे भाव दोन हजार रुपयापासून दोन हजार एकशे शहाऐंशी रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर लोडिंग क्वालिटी माल एक हजार आठशे पन्नास रुपयापासून एक हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज निघालेले आहेत. तर गोल्टा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी नऊशे ते एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकली. तर सोलापूर येथे एकशे वीस कांदा गाड्यांची आवक आज आली होती. गोळा साईज कांद्याचे काही लॉट दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे दोन हजार पाचशे ते दोन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुक्कल साईज कांदे दोन हजार तीनशे ते दोन हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम माल दोन हजार रुपयापासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा कांदा एक हजार आठशे ते दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी एक हजार पाचशे ते एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. चिंगळी एक हजार दोनशे ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोड कांदा एक हजार ते एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज सोलापूर येथे विकला आहे. तर सोलापूर येथे कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे तीनशे रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर चाळीसगाव येथे आज उन्हाळी कांदा सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला, तर जास्तीत जास्त एक हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी कांदा सरासरी एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकला, जास्तीत जास्त एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चाळीसगाव येथे पासष्ट वाहनांची आवक आज आली होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.